आपले गाव, आपला जिल्हा समृद्ध करण्यासाठी राज्यभर मुख्यमंत्री समृद्धी ग्राम पंचायत राज अभियान राबविण्यात येत आहे. तळोदा तालुकास्तरीय कार्यशाळा येथील प्रशासकीय इमारत सभागृहात पार पडली. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम पंचायत राज अभियान दिनांक सप्टेंबर सतरा ते डिसेंबर एकतीस दरम्यान अभियान राबविले जात आहे. या अभियानात प्रत्येक ग्रामपंचायत सहभाग राहणार आहे. राज्यस्तरीय, विभागस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय पारितोषिक दिले जाणार आहे. कार्यशाळेस तहसीलदार दीपक धिवरे, गटविकास अधिकारी आर. डी. किरवे, सहाय्यक गटविकास अधिकारी के. एम. पवार, विस्तार अधिकारी बी. डी. निकुभे, डी. डी. पाटील, गटशिक्षण अधिकारी शेखर धनगर, नीती आयोगचे विशाल बेंद्रे, यशदाचे प्रवीण प्रशिक्षक नीता पाटील, प्रशिक्षक मुकेश कापुरे आदीच्या प्रमुख उपस्थित पार पडली. आपले गाव, आपला जिल्हा समृद्ध करण्यासाठी राज्यभर मुख्यमंत्री समृद्ध ग्राम पंचायत राज अभियान पार्श्वभूमीवर सरपंच व ग्राम विकास अधिकारी यांची कार्यशाळेत प्रवीण प्रशिक्षक सुशासन युक्त गाव, गुड गव्हर्नन्स, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव यशदाचे प्रशिक्षक नीता पाटील यांनी प्रशिक्षण दिले. मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गावपातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय यावर प्रवीण प्रशिक्षक मुकेश कापुरे यांनी तर लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, नाविन्यपूर्ण उपक्रम, सुशासनयुक्त गाव, गुड गव्हर्नन्स पाच टी या विषयावर प्रवीण प्रशिक्षक लिलेश्वर खैरनार यांनी प्रशिक्षण दिले. स्मार्ट ग्रामवर यशोगाथा तळवे सरपंच मोग्या भील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यशाळेत सरपंच राजू प्रधान, डो पुंडलिक राजपूत, मोग्या भील, कांतीलाल पाडवी, दारा वसावे यांच्यासह सरपंच व ग्राम विकास अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी राजू किरवे व बीडी निकुंबे यांनी अभियानाची माहिती दिली. कार्यशाळेस उपस्थित पदाधिकारी व अधिकारी यांचे आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी डी डी पाटील यांनी केले.